महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. 15 एप्रिल अंगणवाडी ताईसाठी बिग ब्रेकिंग न्यूज. काय आहे ब्रेकिंग न्यूज पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर जिल्हा परिषदच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या आकार अभ्यासक्रम प्रवेश अभियानाला प्रारंभ झाला. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर अंगणवाडी प्रवेशाची लगबग सुरू झाली आहे. शासनाने सुरू केलेल्या आकार अभ्यासक्रमात अंगणवाडी सेविकांना विविध वस्तू, लहान मुलांची खेळणी बनवण्याची ट्रेनिंग दिले जाते. त्यातून बालकांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी जिल्हा परिषदेने ही मोहीम गावागावातून सुरू केली आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर झाली. मराठी अंगणवाडीत प्रवेश घेण्याचे आवाहन सेविका व मदतनीस यांनी पाल्यांना केले. यानिमित्त पालकांना गुलाबपुष्प देऊन मराठी अंगणवाडी वाचवा हा संदेश दिला. यावेळी अंगणवाडी सेविका अनिता पाटील, सुनीता कदम, सुवर्णा निकम, अंगणवाडी मदतनीस पल्लवी धनगर, मनीषा खिल्लारे, साऊ कदम, वनिता पिंजरे उपस्थित होत्या. काय आहे आकार? एकात्मिक बाल विकास सेवा योजना, युनिसेफ आणि SCIT यांच्या अभ्यासपूर्ण संशोधनातून साकारलेला फक्त कृती व खेळाच्या माध्यमातून शालापूर्व बालविकास साधणारा अभिनव उपक्रम.